नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. शास्त्रीय संगीताशी संबंधित अशा काही विषयांवर मी व्हिडिओ करते. सध्याचा विषय तो म्हणजे बंदिशीतून भेटणारा श्रीकृष्ण आणि रागभाव. श्रीकृष्णाविषयी अनेक बंदिशी आहेत आपल्या संगीतात आणि त्याच्यामध्ये त्याची अनेक वेगवेगळी रूपं आपल्याला दिसतात. ती बघतोय आपण सध्या. या विषयाचा हा चौथा भाग आहे. तीन भाग झालेत. पहिल्या भागामध्ये त्याचं बालरूप बघितलं आपण. दुसऱ्या भागामध्ये बासरी वाजवणारा श्रीकृष्ण आणि नटखट कान्हा बघितला. तिसऱ्या भागामध्ये होरी खेळणारा आणि रास खेळणारा असा श्रीकृष्ण बघितला. आता या भागामध्ये आणखी काही रूपं बघू त्याची. श्रीकृष्ण होरी खेळतो, गोपींबरोबर रास खेळतो, रा राधेशी गुजगोष्टी करतो, पण त्याचबरोबर त्याचं आणखी एक महत्त्वाचं रूप म्हणजे तो अनाथांचा नाथ आहे. हे आपल्याला द्रौपदीला जेव्हा त्यांनी तिच्या वस्त्रहरणाच्या वेळेला वस्त्र पुरवली सगळी आणि तिला मदत केली, त्याच्यावरून हे दिसतं. वस्त्रहरणाच्या वेळेला ती सगळे तिचे उपाय थकल्यावर ती श्रीकृष्णाला शरण गेलेली आहे. मनोभावे त्याची करुणा भागते आहे आणि मग तो तिला मदत करतो, वस्त्र पुरवतो, तिच्या आबरूचं रक्षण करतो. ती द्रौपदी हे पुढची बंदिश म्हणते जणू काही. लंकादहन सारंगमधली ही बंदिश आहे. शरण तक आई लाज मोरी राखो, राखो मोरे चरण शरण सावरा. शरण तक आई लाज मोरी राखो, शरण तक आई लाज मोरी राखो, राखो मोरे चरण शरण सावरा, राखो मोरे चरण शरण सावरा, शरण तक आई लाज मोरी राखो. इथे आता लंकादहन सारंग हा सारंगचाच प्रकार आहे. त्याच्यामध्ये आता जय जयवंतीचा आभास निर्माण करणारा असा स्वरसमूह आहे. रे ग रे सा. तर इथे ह्या बंदिशीमध्ये आई सावरा ह्याच्यावरून, ह्या स्वरसमूहावरून ती अतिशय पांचाली हतबल झालेली आहे. तिची ही हतबलता ह्या स्वरसमूहावरून अगदी ठळकपणे दिसते आपल्याला.
आणखी श्रीकृष्णाचं रूप एक म्हणजे कृष्ण मेघामध्ये. वर्षा ऋतूतला जे जो मेघ असतो तो पाणी घेऊन येतो, पाऊस घेऊन येतो आणि तो काळ्या रंगाचा असतो. तर त्या कृष्ण मेघामध्ये श्रीकृष्णाचं रूप आपल्याला दिसतं. त्याच्या संबंधी एक बंदिश मेघमल्हार रागातली, ती आहे पद्मश्री डॉक्टर अश्विनी भिडे यांची. मेघ श्याम घन श्याम, मेघ श्याम घन श्याम, श्याम रंग तन छायो, श्याम रंग तन छायो, बादर के रूप श्याम प्रेम रंग बरसायो, मेघ श्याम घन श्याम मेघ श्याम. मेघमल्हार हा गंभीर आहे, गांभीर्य आहे त्याच्यामध्ये आणि हे त्यातलं गांभीर्य रेपसंगीती संगती आणि प वरून रेवर येताना जो मध्यमाचा कण घेतला जातो तो आणि मंद्रातली नीपसंगती ह्याच्यामुळे ते गांभीर्य चांगलं लक्षात येतं. आणि तो कृष्णमेघ पर्जन्याची बरसात करतोय, म्हणजेच पर्यायाने प्रेमाची बरसात करतोय सगळ्या सृष्टीवर असं वाटतं. आणखी एक रूप श्रीकृष्णाचं गोपालन. तो आता लहानपणापासून नंदा घरी म्हणजे गवळ्याच्या घरी वाढला, त्यामुळे गायींना चरायला नेणं, त्यांच्या त्यांच्यावर प्रेम करणं हे तर सगळं ओघाने आलंच. त्यांना चरायला तो घेऊन चाललाय कुठे, नदीच्या किनारी. आणि मग त्याच्यावर एक बंदिश आहे पारंपरिक आहे देसमधली, सुंदर मतवाला गोपाला एरी गोकुलवाला कृष्ण कन्हैया गैया चरावत नीर तीर. सुंदर मतवाला गोपाला, सुंदर मतवाला गोपाला, एरी गोकुलवाला कृष्ण कन्हैया गैया चरावत नीर तीर, सुंदर मतवाला गोपाला. तो गोपाल कृष्ण गायींना घेऊन चाललाय नदीवर चरायला, पाणी प्यायला, आणि तो त्या ह्याच्यामध्ये अगदी म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर असं प्रेम ओसंडून चाललंय. तो अनाथांचा नाथ आहे आणि गायींचं सुद्धा पालन करताय, त्यामुळे हे त्याच्या चेहऱ्यावर प्रेम दिसतच आहे. तो आणखीनच मतवाला दिसतो.
असं ते कल्पना आहे ती. तर हे आता काही काही रूपं झाली. पुढच्या म्हणजे शेवटच्या भागात आपण आणखी काही रूपं बघू श्रीकृष्णाची. हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.